हा लंके साहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पारनेरची जनता ना मला आमदार करायचं का नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार एक नंबर हा नम एक असं ना डोक्यात हवा